नमस्कार, Life with Surekhaमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज भाजीसाठी एक किलो मटण आणलेलं आहे आणि त्याचे मला दोन प्रकार करायचे आहे. अर्धं मला रस्सा करायचा आहे आणि अर्ध्याचं सुक्कं करायचं आहे. तर सुक्कं करताना मी काय केलं, कुकरमध्ये आधी सुक अर्धा किलो मटण टाकून घेतलं, त्याला मस्तपैकी कांद्याची फोडणी दिली, आलं लसणाची पेस्ट टाकून घेतली आणि घरगुती गरम मसाला, हळद टाकून त्याचं थोडंसं सूप करून घेतलं, म्हणजे ते शिजवून घेतलं. सूप थोडंसं बाजूला काढून घेतलं, कारण मला सूप प्यायला खूप आवडतं, म्हणून थोडंसं सूप बाजूला काढलं आणि राहिलेलं जे सूप मटण होतं ते ते मी फोडणीला देऊन त्याचं नेहमीचा हिरवा मसाला, आपले घरगुती मसाले वापरून सुक्कं मटण तयार केलं. त्याच्यानंतर जे अर्धं राहिलं होतं ते कुकरमध्ये डायरेक्ट फोडणी देऊन त्याचा मला रस्सा करायचा होता. तर फोडणीसाठी मी तेल, कांदा, तेजपत्ता, मीठ, हळद, धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, लाल तिखट आणि माझं हिरवं वाटण हे सगळं टाकून घेतलं आणि ती फोडणी छानपैकी हलवून हलवून घेतली. हिरवं वाटण माझं भाजलेलं असतं तेलामध्ये, त्याच्यामुळे ते काय तेलामध्ये फक्त थोडा वेळ भाजूनच घ्यायचं असतं, कारण ऑलरेडी ते आपलं भाजलेलं असतं आणि ते छानपैकी मी भाजून भाजून घेतलं. त्यानंतर जे मटण स्वच्छ धुवून बाजूला ठेवलं होतं अर्धा किलो, ते त्याच्यामध्ये टाकून घेतलं. ते देखील त्या फोडणीच्या मसाल्यामध्ये छानपैकी भाजून घेतलं आणि त्यानंतर मी बाजूला गरम पाणी करायला ठेवलं होतं. गरम पाणी कुकरमध्ये मला जेवढं पाहिजे तेवढं टाकून घेतलं आणि झाकण लावून चार शिट्ट्या तयार केल्या. चार शिट्ट्या झाल्याच्यानंतर म्हणजे पंधरा मिनटामध्ये आपला हा मटणाचा रस्सा देखील तयार होणार होता. तर चारच शिट्ट्यामध्ये मसला मटणाचा रस्सा तयार झाला. चार शिट्ट्यांमध्ये मी सुकं मटण तयार केलं. मोजून अर्ध्या तासामध्ये माझ्या दोन रेसिपी तयार झाल्या आणि सोबत त्याच्या मटणाचं सूप देखील तयार झालं. तर अशी माझी आजची झटपट रेसिपी मी मटणाची तयार केलेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.